पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली मंदिर संवर्धन व जीर्णोद्धार कामे शासन निधीतून सुरू असल्याने अवघ्या विश्वाचा मालक परब्रह्म श्री vitthal व रुक्मिणी मातेचे पदस्पर्श दर्शन मागील दीड महिन्यांपासून बंद होते. या काळात गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन बंद करण्यात आले होते. परंतु आता विठुरायाच्या भक्तांसाठी खुशखबर समोर येत आहे. येत्या काही दिवसांमध्ये पदस्पर्श दर्शन सुरू होत असून मंदिर समितीकडून तारीख देखील घोषित करण्यात आली. श्री vitthal मंदिराचा गाभारा व श्री रुक्मिणी मंदिराचा गाभारा येथील संवर्धनाचे काम पंधरा मार्च पासून सुरू करण्यात आले आहे. सदरचे काम पूर्णत्वास येत असून भाविकांसाठी दर्शन खुले होणार आहे. त्यामुळं भूवैकुंठ पंढरी नगरीत पुन्हा भक्तांची गर्दी वाढणार आहे. येत्या दोन जून दोन हजार चोवीस पासून श्री vitthal rukmini मातेचं पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औशेकर यांनी दिले. आषाढी यात्रा दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडणार असल्याने आषाढी वारी काळात दिनांक सात ते सव्वीस जुलै दरम्यान चोवीस तास दर्शन सुरू करण्यात येणार असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.